आज चार एप्रिल. आज दुपारनंतर काही भागांमध्ये पावसाच्या सरी कोसळणार आहेत. आज पावसाचा वातावरणाचा आजचा शेवटचा दिवस असेल. मात्र आजच्या दिवशी काही ठिकाणी मात्र पाऊस असणार आहे. तर जिल्ह्यांची नावं बघूयात आपण. नाशिक जिल्ह्यामध्ये जसं की इगतपुरी असेल, दक्षिण कल्याण या भागाकडे देखील पावसाची शक्यता आहे. सिन्नर पट्ट्यामध्ये देखील वातावरण सक्रिय होणार आहे. पुण्याची जी काही पश्चिम बाजू आहे, लोणावळा, जुन्नर हे देखील भाग आहेत, इथेही वातावरण सक्रिय होणार आहे. वैजापूरमध्ये देखील काही मोजक्या भागांमध्ये, गंगापूर पश्चिम भागात मोजक्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर जळगाव जिल्ह्याच्या उत्तरेकडील भागांमध्ये वातावरण हे सक्रिय होऊ शकतं. वातावरणाचे जे दाब आहेत या कंडिशनचा परिणाम आपल्याला पाहायला मिळणार आहे. आज कन्नड सिल्लोड भागामध्ये देखील वातावरणाची तीव्रता पाहायला मिळू शकते, मात्र कालच्या तुलनेमध्ये आज तीव्रता कमी असेल. अहिल्यादेवीनगर परिसरातही मोजक्या ठिकाणी कंडिशन आहे, वातावरणाची सक्रियता पाहायला मिळू शकते. नागपूर जिल्ह्यातही तुरळक ठिकाणी आज पावसाच्या सरी कोसळणार आहेत. वातावरणाची तीव्रता इथेही पाहायला मिळणार आहे. आज पुन्हा जी काही नांदेडच्या उत्तरेकडील बाजू आहे या भागातही वातावरण सक्रिय आपल्याला पाहायला मिळेल, मात्र मोजक्या ठिकाणी ही कंडिशन आहे. त्यानंतर सांगलीच्या आता आपण थोडक्यात बघूयात. थोडक्यामध्ये सांगायचं झालं तर पुण्याच्या पश्चिम बाजूस लोणावळा वगैरे भागात विजांचा कडकडाट तर आपण माहिती दिली आहे. साताऱ्याच्या काही तुरळक ठिकाणी जसे की आपण साताऱ्याशी खटाव साईडला बघूयात, कोला केलापूरच्या पश्चिम किंवा उत्तर बाजूस वातावरण सिस्टम तयार होणार आहे. त्यानंतर वातावरणाचा जो प्रभाव आहे तो सोलापूरच्या उत्तरेकडील भागांमध्ये आणि धाराशिव या पट्ट्यामध्येही सक्रिय राहू शकतो. वातावरण मोजक्या ठिकाणी असेल, सर्वदूर आता नाही आहे. त्यानंतर ही जी कंडिशन आहे ही कंडिशन मध्यरात्रीपर्यंत कमी होऊन जाईल. वातावरणाचा जो प्रभाव आहे तो आजच्या दिवस राहील काही भागांमध्ये. उद्यापासून वातावरण हे मोकळं होऊन जाईल खानदेश, नाशिक, विदर्भ या भागातनं. मात्र सांगली, सोलापूरला ढगाळी परिस्थिती आणि हलक्या सरींचा पाऊस सांगलीला राहील. त्यानंतर कर्नाटक या भागामध्ये उद्या वादळी वाऱ्यासह पावसाची अपडेट आहेच. हुबळीपासून शिवगंगा परिसर, हिरापंती परिसरामध्ये देखील वातावरणाचा प्रचंड दाब पाहायला मिळणार आहे. आता सतर्क अशा प्रकारे राहायचं आहे की जवळपास महाराष्ट्रामधला जो अवकाळी आहे आज मोजक्या ठिकाणी ज्यांची नाव आपण सुरुवातीला घेतली, पण त्यानंतरसुद्धा सात आठ नऊ नंतर वातावरण हे खराब व्हायला सुरुवात होईल. नऊ दहाच्या आणि अकराच्या पिरियडमध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. याची माहिती आपण एक शॉर्टकट लाईव्हमध्ये फेसबुकवरती घेऊयात. आणि राज्यात पुन्हा एप्रिल महिन्यामध्ये वातावरणाची सिस्टम किती भयंकर आहे याबद्दलही आपण येणाऱ्या पाच तारखेला एप्रिलच्या रात्री लाईव्ह मात्र घेऊयात. जय शिवराय.